बघा, दोन गोष्टी आहेत जे भाजप चुकून बोलून गेलं आणि अनेक ठिकाणी बोलत आहे. ए, पहिली गोष्ट म्हणजे चार की पाच खासदार भाजपाचे किंवा उमेदवार असतात, खासदार नाहीत उमेदवार, आणि एक तर पंकजाताई स्वतः हेच बोललेत की चारसो पार आम्हाला करून दे, कारण त्यांना संविधान बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते बदलायचं आहे, हे देशासाठी घातक आहे आणि म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार नाही भाजपावर. दुसरी गोष्ट म्हणजे पियुष गोयल साहेबांनी सांगितलेलं आहे की मुंबईचा विकास म्हणजे स्लम फ्री मुंबई, आणि स्लम फ्री मुंबई करत असताना त्यांना सगळे हे स्लम्स मिठा घरांमध्ये नेऊन सोडायचेत. मला वाटतं मिंदे गटाकडून काही अपेक्षित करू नाही आणि आपण जे भाजप पाहताय, भाजपाने देखील जे मिंदे गटाला सीट आधी ऑफर केल्या होत्या त्याच्यातून आता बदल सुरू झालेत. अ, रत्नागिरी सिंधुदुर्ग आपण पहा किंवा सगळीकडेच पहा, आणि नऊमधून पाच बदलायला सांगितले म्हणजे तुम्हाला सांगतो, भाजपा असेल मिंदे गट असेल त्यांच्यासाठी एकच ओळ बरोबर आहे, ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला त्यांनी घात. नाही म्हणजे गंमत बघा तुम्ही, एक भाजपात आत्ता आत्ता आलेला माणूस सांगतोय की दुसऱ्याच माणसाला त्यांनी महापौर बनवायचं आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की आज नेमकं भाजपचे कार्यकर्ते बिचारे एवढे वर्ष आमच्यासोबत राहिले, मेहनत केली, पण आज नवीन जे भाजपमध्ये लोकं आले आहेत त्यांनी सगळ्या जागा घेऊन टाकलेल्या आहेत. आपण पाहताय विनायक राऊत साहेब गेले दहा वर्ष तिथे खूप चांगलं काम करत आहात, गल्ली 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 आणि गावागावात प्रत्येक सगळीकडे प्रा पाड्यांवर सगळ्या वस्त्यांमध्ये काम त्यांनी केलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, जनता विनायक राऊत साहेबांसोबतच उभी राहणार. आपण पाहिलं असेल महाराष्ट्रात एकंदर, अ, जी काय त्यांचं ते गठबंधन कुठचं आहे त्यांचं ते महायुती की काय बोलतात, पण त्याच्यात E D I T C B I आणि मग मिंदे गट आणि अजून दोन लोकांना सामावून घेणं हे भाजपसाठी कठीण चाललंय. मला वाटतं आपण पाहिलं असेल यांचं काम बघून भाजपा आणि मिंदे गट अजूनही विचार करतंय की कोण नक्की इथे येऊ शकतं, कारण मुंबई आणि महाराष्ट्र जरी हे गद्दार आमदार खोक्याने विकत घेतले असतील तरी मुंबई महाराष्ट्र कधीही असं होणार नाही. मुंबई महाराष्ट्र आपण पाहतोय स्वतःच्या स्वाभिमानासाठी लढत आहे, दिल्लीसमोर झुकणार नाही. आणि हे वातावरण असत असताना आपण पाहिलं असेल भाजपकडून असेल मिंदे गटांकडून असेल कोणी उभं राहायला तयार नाही आहे. मला वाटतं आपण हेच विचारायला पाहिजे की ह्याच्यातून आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढे चाळीस गद्दारांचं फ्युचर काय आहे, कारण नऊची की कितीची या-, यादी त्यांनी जाहीर केली होती त्याच्यातून पाच तर बदलायला सांगितलेत. असं झालं असेल तर चाळीस गद्दारांचं काय होईल हे त्यांनी विचार करावा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.